न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई नवी मुंबई ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्क शिव जनरल कामगार सेनेच्या वतीने नवी मुंबई महानगरपालिका मुख्यालयावर शिव जनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुशील कारखाणीस यांच्या अध्यक्षतेखाली नवी मुंबई महानगरपालिका युनिट अध्यक्ष विजय पाटील यांच्या उपस्थितीत आमरण उपोषण सुरू होते या आमरण उपोषणाला नवी मुंबईतील अनेक राजकीय मंडळींनी पाठिंबा दिला शिवसेना उपनेते विजय नाटा यांनी या आमरण उपोषणाची दखल घेत नवी मुंबई महानगरपालिका आयुक्त डॉ कैलाश शिंदे यांची भेट घेऊन चव्वेचाळीस टक्के रिक्त असलेली पदे लवकरात लवकर भरा करार व कंत्राटी कामगारांना कायम सेवेत घ्या शिक्षण विभागातील कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या एक तारखेला व्हावे या प्रमुख मागणीसाठी अमरवण उपोषण करण्यात आले होते त्यावर आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद देत सर्व मागण्या मान्य केल्या यावेळी विजय नाटा यांनी आमरण उपोषण करताना पाणी पाजून उपोषण स्थगित करण्यास सांगितले यावेळी शिवजनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुशील कारखाने यांच्या समवेत गणश्याम सीताराम नाईक सरचिटणीस नवी मुंबई महानगरपालिका युनिट अध्यक्ष विजय पाटील कामगार सेनेचे सदस्य महिला वर्ग मोठ्या उपस्थित होता या ठिकाणी अमरण उपोषण सुरू करण्यात ता आलं होतं आज सकाळी या शिवकामगार सेनेचे अध्यक्ष सन्मानी पाटील साहेब फडणवीस साहेब नाईक साहेब ही सर्व मंडळी या ठिकाणी उपोषणाला बसली होती त्यांच्याबरोबर शेकडो कायम कर्मचारी आणि ठोक पगारावरचे कर्मचारी देखील उपोषणाला या ठिकाणी बसणार आहेत म्हणून या लोकांनी आज हे सुरू केलं होतं त्याच्यानंतर मी या ठिकाणी आलो कारण मी या महापालिकेमध्ये चार वर्ष कर्म कमिशनर होतो आणि या कर्मचाऱ्यांचे सगळे प्रश्न मला मुखोद्गत आहेत पाठ आहेत त्यामुळं मी ताबडतोब समजल्याबरोबर पाटील साहेबांकडे आलो त्यांचं निवेदन वाचलं त्यांच्याशी चर्चा केली त्यांच्या मागण्या पाहिल्या त्यांच्या सगळ्या मायन्या मागण्या ह्या अतिशय वाजवी रिझनेबल आणि कायदेशीर होत्या त्यामुळे मी त्यांना सांगितलं कमिशनरकडे जाण्यापूर्वीच की हे होण्यासारखं आहे तुम्ही शांत बसा मी कमिशनरला कन्व्हिन्स करतो त्यानंतर मी कमिशनर साहेब आपले शिंदे साहेब त्यांच्याकडे गेलो अर्धा तास त्यांच्याशी वन टू वन चर्चा केली त्यांना कन्व्हिन्स करून दिलं की हे बरोबर हे करायला पाहिजे त्यांचा व्ह्यू देखील सुदैवानं अतिशय सकारात्मक होता आणि सगळ्या विषयावर पाटील साहेब तुम्हाला सविस्तर सांगतील सगळ्या विषयावर कार्यवाही सुरू झालेली आहे यांची सगळी कामं होतील याची मला खात्री आहे जी कामं मंत्रालय पातळीवर आहे त्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे त्यामुळं हे यशस्वी झालेलं आपलं आंदोलन अमरण उपोषण आपण उपोषण सोडा अशा प्रकारची विनंती मी या पदाधिकाऱ्यांना केली त्यांनी ती मान्य केली आणि उपोषण सोडलेलं आहे त्यांचाही मी आभारी आहे आणि या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या पाठीशी मी सातत्याने होतो आहे आणि राहील एवढं मी आश्वासन सर्वांच्या समोर त्यांना देतो कर्मचाऱ्यांच्या वर्षानुवर्ष ज्या मागण्या मा मान्य होत नव्हत्या हो त्या, त्या शिवकामगार जनरल सेनेच्या माध्यमातून सुशीलबाई कारखानेस यांच्या मार्गदर्शनाने या मागण्या आम्ही सोडवायचा निर्णय घेतला होता त्यानुसार तेवीस तारखेपासून तर आजपर्यंत आपण अनेक पत्रव्यवहार प्रशासनाशी केलेले आहेत प्रशासन कुठलीही दाद देत नाही असं म्हटल्यानंतर आपण शेवटचा निर्वाळा म्हणून सात दिवसापूर्वी त्यांना अमरण उपोषणाचा इशारा दिला चर्चेचे सगळे मार्ग खुले असताना देखील प्रशासनाने चर्चेला बोलवलं नव्हतं त्यामुळे आज सकाळी नऊ वाजेपासून जनरल कामगार सेनेचे आदरणीय आयुक्त श्री सुशीलबाई कारखानेस यांच्या उपस्थितीत उपोषणाची सुरुवात झाली उपोषणाची सुरुवात झाल्यानंतर जेव्हा सगळीकडे समजत गेलं तर अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी किंवा इतर कार्यकर्ते यांनी येऊन उपोषणस्थळी भेट दिली आम्हाला पाठिंबा जाहीर केला त्याच वेळेला इथले आयुक्त म्हणून ज्यांनी भूषवलेला आहे असे सनदी अधिकारी श्री विजय नाटा साहेब हे इथं आले त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या जाणून घेतल्या प्रशासकीय म अभ्यास असल्याकारणाने त्यांनी वरती आयुक्त साहेबांकडे जाऊन याविषयी चर्चा केली आणि आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समवेत आयुक्तांशी चर्चा झाल्यानंतर आमच्या तीनही मागण्या या त्यांनी तात्काळ मान्य केलेल्या आहेत आयुक्त साहेबांनी त्याच्याबद्दल मी माननीय आयुक्त साहेबांचे आभार माननीय विजय नाहता साहेबांचे आभार मानतो आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिल्याबद्दल श्री सुशीलबाई कारखाने साहेब आणि गुरु गणेशश्याम नाईक साहेब सुशीलबाई कारखानी साहेब आणि नाईक नाईकसाहेब यांचे मी मनपूर्वक आभार मिळवतो आणि ते या संघटनेने कायमच कर्मचाऱ्यांच्या लढ्यामध्ये अशी साथ द्यावी अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो खऱ्या अर्थाने आज सकाळपासूनच ज्या पद्धतीने शिवजनरल कामगार सेनेने हे उपोषण सुरू केले आणि त्याला जो प्रतिसाद येथील सर्व कर्मचाऱ्यांनी शिवजनरल कामगार सेनेच्या पदाधिकारी महिला आघाडीने मी सर्वप्रथम त्या सर्वांचे आभार मानतो आणि या संघटनेचे अध्यक्ष सुशीलबाई कारखानीस हे देखील आज सकाळी त्यांनी आपलं उपोषण सुरू केलं आणि ज्यावेळेस या मागण्या आम्ही या प्रशासनाकडे ठेवल्या होत्या त्याचा पाठपुरावा गेले वीस ते पंचवीस दिवस आमचे अध्यक्ष विजय पाटील साहेब सातत्याने करत होते परंतु या प्रशासनाने कोणतीही दाद न दिल्यामुळे शेवटी उपोषणाचा हा मार्ग आम्हाला अवलंबवा लागला आज सकाळी उपोषणाला बसल्यानंतर या महामहानगरपालिकेमध्ये जे माजी सनदी अधिकारी आयुक्त श्री विजय नाटासाहेब देखील आमच्या या आंदोलनाला उपोषणाला भेट दिली होती आणि श्री विजय पाटील यांचे त्यांच्याशी असलेले संबंध आणि त्यांनी आज आमच्या आमच्या या उपोषणाला दिली भेट याच्यातून त्यांनी आयुक्ताशी चर्चा करून एक चांगला मार्ग काढला आणि ठोस आश्वासनं आणि काही मागण्या ह्या त्वरित जागेवर त्यांनी मान्य करून घेतल्या आणि त्याबद्दल आम्ही त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानतो